सुख दुःख अनुभवावे जो वरती श्वास आहे, अंतिम काळी माणूस मृत्यूचा दास आहे. सुख दुःख अनुभवावे जो वरती श्वास आहे, अंतिम काळी माणूस मृत्यूचा दास आहे. आईच्या उदरापासून, आईच्या उदरापासून स्मशानापर्यंतचे अंतर विष्णू या जीवनाचा जीवन प्रवास आहे. आईच्या उदरापासून स्मशानामधले अंतर विष्णू या जीवनाचा जीवन प्रवास आहे. आयुष्य माणसाचे घडीभरचा खेळ आहे. आयुष्य माणसाचे घडीभरचा खेळ आहे. सुख दुःख सुख दुःख मिश्रणाची स्वादिष्ट भेळ आहे. आयुष्य माणसाचे घडीभरचा खेळ आहे. सुख दुःख मिश्रणाची स्वादिष्ट भेळ आहे. सत्याचा असत्याचा झालेला मेळ आहे. परंतु सगळ्यावरती सगळ्यावरती परंतु मृत्यूची वेळ आहे, मृत्यूची वेळ आहे. आज या जालिंदर काकांचा नंबर लागला, उद्या माझाही लागू शकतो, परवा तुमचाही लागू शकतो. आज आपण आनंदाने दुःखाने गात आहोत, दुःखाने आज म्हणजे ज्याच्यावर बेततं त्यालाच कळतं. म्हणून या काकांना शेवटची shraddhanjali आहे. जसा काळ येत राहील काळ जात राहील, जसा काळ येत राहील काळ जात राहील, मृत्यू असाच सगळ्या माणसांना नेत राहील, मृत्यू अशा सगळ्या जीवांना नेत राहील. जालिंदर काका, तुमची आठवण आम्हाला सदैव येत राहील आणि भीम बाबा तुमचे गीत आम्ही सदैव गात राहील, गात राहील. म्हणून शेवटचं गीत shraddhanjali या ठिकाणी सादर करतो आणि या गीत गायनाचा कार्यक्रम संपन्न करतो. जीव फिरतो रानावना, त्यांची पत्नी म्हणते, गेले सोडून माझे धनी, माझ जगी नाही कोणी, एकाएकी आली हवा, एकाएकी आली हवा, आज विजला मायेचा दिवा, आज विजला मायेचा दिवा, विजला मायेचा दिवा. गेले सोडून आमचे अण्णा, जीव फिरतो रानावना, एकाएकी आली हवा, एकाएकी आली हवा, आज विजला मायेचा दिवा, आज अण्णा आमचे होते लई गुणवान, घडी घडी आम्हा त्यांची येई आठवण,
घडी घडी आम्हा त्यांची येई आठवण.
घरी घरी आम्हा त्यांची येई आठवण.
धीर देऊ कसा या जीवा, धीर देऊ कसा या जीवा, आज विजला मायेचा दिवा, आज
आज विझला मायेचा दिवा, आज विझला मायेचा दिवा.
आठवणी त्यांच्या कधी कुणा सांगू, विचाराचे काहूर मनी लागले तवाहू.
विचाराचे काहूर मनी लागले तवाहू, विचाराचे काहूर मनी लागले तवाहू.
ओ आठवणी त्यांच्या कधी कुणा सांगू, विचाराचे काहूर मनी लागले तवाहू.
विचाराचे काहूर मनी लागले तवाहू, विचाराचे काहूर मनी लागले तवाहू.
या दुःखाला, या दुःखाला नाही दवा, या दुःखाला नाही दवा, आज विजला मायेचा दिवा, आज
आज विझला मायेचा दिवा, आज विझला मायेचा दिवा,
बघा, गीताचा शेवट करत आहे. पत्नी पद्माबाई रडे धाई धाई, काय करू माझे मला समजेना काही.
काय करू माझे मला समजेना काही, काय करू माझे मला समजेना काही.
मुलगा निलेश रडे धाई धाई, तुमच्या विना अण्णा करमत नाही.
आई बंद उठ यार.
तुमच्या विना करमत नाही,
तू यांना खुर्ची का दिली? उठव त्यांना. आपली खुर्ची आहे ती, उठव. हो, माझा भाऊ बसला ना तिथे. अरे यार, उठव ना, तू असं काय करतो?
तुमच्या विना मामा करमत नाही.
माझा भाऊ बसला, उठव तुम्ही. अरे यार, उठव रे.
तुमच्या विना करमत नाही, तुमच्या विना
अरे बाबा, जा, मी नाही करणार.
मुलगी सुवर्णा रडे धाई धाई, काय करू माझे समजत नाही.
अरे,
काय करू माझे समजत नाही, काय करू माझे समजत नाही.
मुलगी अरुणा रडे धाई धाई, तुमच्या विना अण्णा करमत नाही.
तुमच्या विना करमत नाही, तुमच्या विना करमत नाही.
सगळे आणा
मुलगी
मुंबईचे गेले, उल्हासनगरचे गेले, आता हे आणणार.
रडे धाई धाई, तुमच्या विना अण्णा करमत नाही.
तुमच्या विना करमत नाही, तुमच्या विना करमत नाही.
बघा, जावई शिवाजी रडे धाई धाई. बंधूनो, बापासाठी मुलगा रडत नाही, परंतु मी या गोष्टीचा साक्षीदार आहे. सासऱ्यासाठी जावई रडत होते, म्हणजे काहीतरी प्रेम असेल, आपुलकी असेल, जिव्हाळा असेल. शिवाजी माने असतील, संजय कांबळे असतील आणि शैलेश असतील, हे जावई म्हणजे सासऱ्यासाठी. मी बऱ्याच ठिकाणी मैताला जातो संपूर्ण महाराष्ट्र आपल्या ठाण्यामध्ये, तर त्या विधीमध्ये आमचं बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष असतं. मुलगा कोण आहे, मुलगी कोण आहे, किती रडतात, कसे करतात, या बारीक सारीक गोष्टीवर लक्ष असतं. त्या ठिकाणी आमचे मित्र शिवाजी माने साहेब, शैलेश, संजय ही जावई मंडळी सुद्धा या आपल्या प्रिय सासरे वडिला समान असतात. त्यांच्यासाठी बऱ्याच लोकांचा सासरे आणि जावयामध्ये वाद असतात, एकमेकाचं तोंड बघत नाही, जयभीम करत नाहीत काही काही, परंतु या ठिकाणी एक प्रेमाचं नातं, आपुलकीचं नातं, जिव्हाळ्याचं नातं, स्नेह संबंधाचं नातं जे त्यांनी जपलं ते वाखणण्याजोगं होतं, कारण मी त्या ह्याच्यातून बघत होतो. म्हणून जावई शिवाजी रडे धाई धाई, काय मामा मला समजत नाही. जावई शैलेश रडे दाई दाई, काय करू मामा मला समजेना काही. संजय जावई रडे दाई धाई. मी त्यांना बघितलंच नाही, माने साहेबांनाच बघितलं. दोन जावई समोर आलेच नाही. शैलेश आले, अच्छा तुम्ही आहात आणि संजयजी. तर हे जावई सुद्धा धाई धाई रडत होते. म्हणजे जालिंदर काकाचं प्रेम, जालिंदर काकाची आपुलकी. शिवाजी जावई शिवाजी रडे धाई धाई, काय करू मामा मला समजत नाही. एकाएकी आली हवा, एकाएकी आली हवा, आज विजला मायेचा दिवा, आज आ गेले सोडून माझ धनी, माझ जगी नाही कोणी. एकाएकी आली हवा, एकाएकी आली हवा, आज विजला मायेचा दिवा, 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 आज विजला मायेचा दिवा.